नमस्कार, मी अँकर आकांक्षा, Sangli 10 news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सगळीकडे निवडणुकीची धामधूम आहे ती सुरू झालेली आहे आणि याच धामधुमीमध्ये मतदारांचा आवडता उमेदवार त्यांच्या मनातच राहून जातो. त्यामुळे आपण मतदारांच्या मनातील उमेदवार जाणून घेत आहोत आपल्या या विशेष कार्यक्रमातून. आणि यामध्ये आता आपण आहोत वाळवा इस्लामपूर मतदारसंघातील समडोळी या गावामध्ये आणि तेथील ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहोत आणि आपल्या या विशेष कार्यक्रमातून त्यांच्या भावना जाणून घेत आहोत. मी मतदार माझा उमेदवार. चला तर मग आपण जाऊया. आता आपण आहोत समडोळी या गावामध्ये आणि आपला विशेष कार्यक्रम चालू आहे, मी मतदार माझा उमेदवार. चला तर मग काकू, काय सांगाल, तुमचं नाव काय?
सुजाता बापूसो ढोले.
सध्या निवडणुकीची जी चर्चा आहे ती सुरू झालेली आहे, बिगुल वाजलेले आहेत निवडणुकीचे आणि याच्यामध्ये तुम्ही या निवडणुकीकडे कशा पद्धतीने बघताय? महिलांच्या समस्या असतील, याच्यामध्ये सरकारने कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, काय सांगाल?
हो, ते काय आता सरकारनं <laughs> काय
तुम्हाला समस्या कोणत्या जाणवतात?
आम्हाला काय समस्या, आमचे सगळे पुरुष बघतात, आम्ही काय कशात काय नसतो.
गावात काहीतरी महिलांना समस्या असतीलच ना, बचत गटाचा असेल, त्याच्यासाठी तुम्हाला किंवा छोटासा जर व्यवसाय चालू करायचा असेल त्याच्याबद्दलच्या समस्या असतील, महिलांवर अत्याचार होत आहेत, बातम्या बघतोय आपण.
काय भानगडीत नसतोय कवा.
पाण्याच्या समस्या?
पाणी मग छान आहेत गावात आमच्या.
पाणी येते वेळेवर?
वेळेवर येते.
रस्ता असेल, लाईट असेल?
हाय तरी छान आहे. होय, हाय.
सगळं चांगलं आहे.
होय होय, रस्ता आता छान करायला आता. होय.
आता आपला हा विशेष कार्यक्रम सुरू आहे, मी मतदार माझा उमेदवार. कोणत्या उमेदवाराकडून तुम्ही अपेक्षा करताय? तुम्ही मतदार आहात, तुम्ही मतदान करताय दरवर्षी, कोणत्या?
शेतकरी आहे म्हटल्यावर राजू शेट्टीच करतोय मी.
होय काय?
होय.
ठीक आहे, त्यांच्याकडून समस्या सोडवल्या जातील असं वाटतंय तुम्हाला?
होय, सोडवतील की.
ओके, धन्यवाद. आपण समडोळी या गावातील आढावा घेत होतो. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं नाव?
अशोक पाटील.
सध्या निवडणुकीच्या चर्चा चालू झालेल्या आहेत, या निवडणुकीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
काय निवडणूक बेकारच आहे ते, काय फायद्याच नाही आहे ते.
समस्या कोणत्या सोडवल्या गेल्या पाहिजे?
त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी लढायला लागले, तर बाकी काय यांच्यासाठी काय नाही आहे त्यांचं.
आपला हा विशेष कार्यक्रम सुरू आहे, मी मतदार माझा उमेदवार. कोणत्या उमेदवाराला तुम्ही संधी देऊ इच्छिता किंवा कोणाकडून जास्त अपेक्षा करताय?
राष्ट्रवादी, शरद पवार गट.
त्यांच्याकडून समस्या सोडवल्या जातील असं वाटतंय?
वाटतंय.
ओके, धन्यवाद.
नमस्कार काका.
बोला की.
सध्या निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे, बिगुल वाजलेले आहेत आणि याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय? कोणत्या गावकऱ्यांच्या समस्या सोडवल्या गेल्या पाहिजेत, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत?
शेतकऱ्याला कोण तर आला तर काय दर काय मिळतच नाही, कोण पण येऊ दे.
सरकारनं कशा पद्धतीने शेतकऱ्यांचा समस्या सोडवल्या पाहिजेत, काय सांगाल?
शेतकरी जे मागतंय ते देतच नाहीत. नाही,
MSP guarantee पाहिजे आम्हाला.
काय पाहिजे?
MSP guarantee.
बर, आणि त्याच्यावर सरकारने कशा पद्धतीने काम करावं?
काय कामच करत नाही काय, आणि काय करायचं काम घेऊन त्यांना मत देऊन काय करायचं आहे?
कोण पण येऊ दे.
आपला हा विशेष कार्यक्रम सुरू आहे, मी मतदार माझा उमेदवार. कोणत्या उमेदवाराला तुम्ही मत देऊ इच्छिता किंवा संधी देऊ इच्छिता तुमच्या समस्या सोडवण्यासाठी?
शेतकऱ्याचं जो काम करेल त्याला मग आम्ही मत देऊ शकतो.
बर, ठीक आहे.
शेतकऱ्याकडे बघताय का हो मॅडम?
तेच आपण जर सरकारला सांगितलंच नाही तर?
अहो, 19 प्रश्न शेतकरी प्रामाणिकपणानं कर्ज भरत्यात. 19 प्रश्न अजून त्यासनी 50,000 रुपये सरकारला देऊ शकत नाही शेतकऱ्याला. मग आज किती वर्षे झाली शेतकरी अजून तळमळतोय, पूरग्रस्त नाही, पण बाकीच्यांची महागाई भत्ता वाढतात, पण शेतकऱ्याला का सरकार महागाई भत्ता वाढवून देतंय?
बरोबर
यात महत्वाचं काय माहिती आहे काय, शेतकरी मागतो एक, शेतकरी काय म्हणालाय, मला उत्पादन खर्चाच्या दुप्पट दर द्या.
शेतकरी
ह्यो सरकार काय म्हणतंय, तुम्हाला लाईट बिल माफ, बरोबर. शेतकरी काय लाईट बिल मागत नाही माफ.
आम्हाला फक्त MSP guarantee पाहिजे आम्हाला.
MSP काय
शेतकरी आजपर्यंत आम्ही कर्ज
हां हां,
लागवडीचा दर कमी करा,
माफ करा म्हणून आम्ही शेतकरी सरकारकडे मागितलं नाही.
लागवडीचं दर कमी नाही, लागवडीचं दर पण किती?
आम्हाला लाईट बिल नको, माफ नको, पण आमच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे,
हं. आम्हाला सरकारचं अनुदान कायच नको, आम्हाला फक्त शेतकऱ्याचा आम्हाला पिकवलेल्या मालाला भाव देऊ देत आम्हाला
फुकट काय नको आम्हाला.
हमी भाव मिळाला पाहिजे.
बस. हां,
बरोबर, याकडे आपण लक्ष देण्यास नक्कीच सांगूया. नमस्कार आजोबा.
सगळी दळबद्री सरकारच आहे.
आम्हाला काय येत नाही त्यातलं.
नमस्कार काका.
नमस्कार.
निवडणूक होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने बघताय, काय सांगायचंय सरकारला किंवा कुठल्या उमेदवाराला तुम्ही संधी देणार आहे?
आम्ही काँग्रेस सरकारला देणार.
काँग्रेस सरकारला कशा पद्धतीने समस्या सोडवाव्यात असं वाटतंय तुम्हाला?
त्यांनी काय सगळं फसवाफसवीच करतात सगळं. काय नुसतं असं लाडकी बहीण म्हणायचं, इकडं दर वाढवायचं, इकडं महागाई वाढवायचं, याला काय अर्थ आहे याला?
बरोबर, पण मग आता शेतकऱ्याचा फायदा व्हावा याच्यासाठी सरकारनं कोणतं पाऊल उचललं पाहिजे?
शेतकऱ्यासाठी जे पाहिजे फायद्यासाठी त्यांनी पैसे देण्यापेक्षा का नाही, शेतकऱ्याला जर चांगलं जर दिलं तर त्यात जास्त फायदा शेतकऱ्याचा होईल आणि जनता पण सुखी होईल. काय हे आमचं म्हणणं आहे.
गावातील सर्व समस्यांकडे तुमचा उमेदवार तुमच्या ह्या गावाचा आमदार आहेत, ते लक्ष देत आहेत का?
हाय, बऱ्यापैकी आहे.
तुम्ही ह्यावेळी कोणत्या आमदाराला जास्त संधी देऊ इच्छिता?
ते आता कोण सांगू शकणार, आता लगेच नाही.
तरी पण त्यातल्या त्यात कोण?
जनपटलावर.
बर, जर बरोबर,
अजून कोण उमेदवार राहणार ते अजून काय नाही.
होय.
जर जनतेतून मुख्यमंत्री निवडायची संधी मिळाली तर तुम्ही कोणत्या उमेदवाराला संधी द्याल?
पण कोण आहे ते पण पाहायला पाहिजेच ना, ते नाव पाहिजे, ते हे पाहिजे त्याला. काय उगाच कसं आम्ही सांगणार?
काय सांगाल तुम्ही काका, संधी जर मुख्यमंत्री निवडायची जनतेला मिळाली, जनतेच्या हातात जर या गोष्टी आल्या तर जनतेच्या फायद्यासाठी, विकासासाठी कोणाला संधी द्याल?
शरद पवार.
आणि त्यांचं काम तुम्हाला समाधानकारक असेल विकासाच्या दृष्टिकोनातून असं वाटतंय?
होय.
ओके, धन्यवाद. तुम्ही काय सांगाल? पावसाचं सुद्धा वातावरण आहे, यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या समस्यांकडे कशा पद्धतीने सरकारने लक्ष दिलं पाहिजे?
सरकार कोणतेही लक्ष देत नाही आहे सरकार शेतकऱ्यांच्या समस्याकडं. शेतकरी आहे तो समस्यातच आहे.
कोणत्या आमदाराला तुम्ही ह्या वर्षी आपल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संधी द्याल?
आमचे आमदार जयंत पाटील साहेब आहेत, त्यांना आम्ही संधी देणार.
बर, त्यांचं काम विकासाच्या दृष्टिकोनातनं समाधानकारक आहे का?
होय होय होय, समाधानकारक आहे.
ओके, धन्यवाद. दादा, तुम्ही काय सांगाल? सध्या रोजगार हा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो युवकांपुढे निर्माण झालेला आहे आणि यामध्ये सरकारनं कशा पद्धतीने पाऊल उचललं पाहिजे?
तर रोजगार म्हणजे सगळ्यांना काय रोजगार देणं शक्य होणार नाही, पण त्यांनी आपल्या लोकलच्या आमदारांनी, सांगलीच्या मंत्र्यांनी MIDC develop केली पाहिजे. आता सांगली मिरज MIDCतल्या किती कंपन्या बंद आहेत, किती चालू आहेत हे आपल्याला पण माहीत आहे. त्यामुळे एखादी मोठी कंपनी आणून सांगली जिल्ह्यासाठी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे.
कोणत्या आमदारांकडून किंवा कोणत्या उमेदवाराकडून तुम्ही जास्त अपेक्षा करताय?
आम्ही अपेक्षा जयंत पाटलांकडून.
ओके, धन्यवाद. चला आता आपण पुढे बघूया. नमस्कार, मी अँकर आकांक्षा, Sangli 10 news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच सगळीकडे निवडणुकीची जी धामधूम आहे ती सुरू होते. सांगली जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रातील रणधुमाळी पाहूया. सखोल विश्लेषण अँकर आकांक्षा सोबत आपल्या Sangli 10 news चॅनलवरती.